बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करून अहवाल तयार करण्यासाठी पीक विमा कंपनीचे कर्मचारी शेतकऱ्यांकडून पैसे उकळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. काही आठवड्यापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा येथे अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. दरम्यान शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पीक विमा काढला होता. मात्र शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन या पीक विम्याची पाहणी करून अहवाल तयार करण्यासाठी शेतकऱ्यांकडून पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दोनशे ते पाचशे रुपये वसूल केले. हा संपूर्ण प्रकार सुरू असताना काही शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पैसे घेताना रंगेहात आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलं. या दरम्यान खैराव येथील शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरत त्यांच्याकडून वसूल केलेले पैसे परत करण्यास भाग पाडले. त्याचाच हा व्हिडिओ पहा.
काऊन पैसे देताना तू काऊन हे म्हणला नाही देऊ नका बाबा, राहू द्या.
ते ठीक आहे, तू पैसे वापस दे, जाऊ दे.
दे पैसे.
दे तू पैसे वापस दे.
असे असे असे
यांनी तुला घेताना नाही लाजला, मी आता देताना लाजला त्याला.
तसंच करू नका, काही काम नाही का?
आता याच्यानंतर कोण
आणि भिजवा काही काम असले तर लोक सोडून येऊन राहिले आणि त्याच्याकडून दोन दोनशे रुपये घेऊन राहिले.
अ, अ, नाही नाही अ.
तू सगळ्यांचे गोडीनं पैसे एक एक मिनिटात वापस दे, जे जे घेतले जायचे.
हा, डबल कोणाचे घेतले का?
त्याच्याकडून पैसे नका घेऊ, यायला इथंच राहू द्या. डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करून ना डायरेक्ट याच्यावर एफ I R हे करू डायरेक्ट.
हे सत्कार शेतकऱ्याला फसवायला लागले म्हणून
अहो, अहो, मग तसं नाही, यायचा विषय नाही, पण याच्यावर सगळ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
यावं लागेल आपल्याला. कंपनीने काम दिलं, तुम्हाला करावं लागेल.
तुम्हाला जर का मॅडम सांगते की एक रुपया पण कोणाकडून घ्यायचा नाही, तुमचे अहो, तुम्ही बाजूला होत नाही तर याला पाचशे रुपये मागितले.
तुमच्या एकटा विषय झाला ना.
हा, मला पाचशे रुपये मागितले आणि दोनशे रुपये मागे करता मी इथं नव्हतो, गावात जायला होतो, तर दुसऱ्या पोराला कोण फोन लावून घेतला, म्हणे तू का शिकवून राहिला, दोनशे रुपये कधी देतो मग?
आता सध्या मॅडम मी आल्याच्या नंतर इथल्या बऱ्याचशा लोकांना पैसे वापस केले यांनी.
हे कुठे ते पोरगा? शिव्या, ये शिव्या, तू लावला होता का नव्हता फोन?
माझ्या समोर केले, माझ्या समोर पैसे वापस केले यांनी,
मॅडम याला विचारून घ्या, मी गावात जायला होतो, तुमच्या कार्यकर्त्यांना फोन फोन लावला दुसऱ्याच्या मोबाईलहून.
बरेच लोकांचे पैसे वापस केले.
आमच्या पद्धतीने उमेश भाऊ यांच्या I D block करतो आणि या
हा, recording दाखवा. रेकॉर्डिंग काढेल ना हा.
मग आणि तुम्ही नाही केलं शेवटी आम्हाला करावं लागेल ते.
करणारच नाही आम्ही आता. नाही नाही आम्ही करणार.
आपण करा, चला.
तुम्हाला करा, तुम्ही करू शकता ना, आमच्या आमच्या रूल ना आमच्या करणार ते.